वळूया पुढल्या बातमीकडे. विजयाचा गुलाल मीच उधळणार, रवींद्र धंगेकरांचा निकालापूर्वीच विश्वास. रवींद्र धंगेकरांनी विश्वास व्यक्त केलाय. मविआचे उमेदवार रवींद्र धंगेकरांनी हा विश्वास व्यक्त केलाय, विजयाचा गुलाल मीच उधळणार. या संदर्भात रवींद्र धंगेकर यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
जवळपास 2 महिने प्रचाराची रणधुमाळी चालली आणि आता अवघ्या काही तासांवरती जे आहे ते लोकसभेचे निकाल लागणार आहेत. कार्यकर्त्यांची धाकधूक एक्झिट पोल नंतर वाढली आहेच, पण उमेदवाराचं काय आपण जाणून घेणार आहोत. अनेक निवडणुका तुम्ही लढवल्या, महापालिकेपासून दिल्लीची निवडणूक आहे, उद्या निकाल आहे, धाकधूक आहे काय?
नाही, मनात कधी धाकधूक नाही केली. 10 वर्ष मी निवडणुका लढवतोय. निवडणूक आपल्या लढणं आपल्या रक्तात आहे आणि लढताना लढताना ज्या काही गोष्टीचे परिणाम बी माहिती आहेत आणि त्याचे जे काही होतं ते जवळून बघितले. त्यामुळे ह्याच्यामध्ये मला कुठलंही धाकधूक नाही, काय नाही, कारण माझा पुणेकरांवर विश्वास आहे, मतदारांवर विश्वास आहे आणि ज्या पद्धतीने 3 महिने मतदार माझ्याबरोबर होता त्यांच्यावर भरोसा ठेवून मी 100% विजय होणार हा त्यात शंका नाही. परंतु माझा लीड तुम्ही विचारला तर विचारणार, पण त्याच्या अगोदर सांगतो की माझा लीड इतका असेल तर तो मला सांगता येत नाही, म्हणून मी जरा आता काय बोलत नाही, कारण जास्त मतं केली तर माझ्या मला त्यांना असं वाटेल की हास्य वाट खिल्ली उडवतील माझी. तर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या फेरीतच माझी विजयाची तुम्हाला जे मी कुठल्या दिशेने जिंकतोय आणि त्याची लीड बी तुम्हाला 2 फेरीतच दिसेल. कारण जे पुणेकर ज्या पद्धतीनं माझ्याबरोबर होते त्याचा बघितलं तर प्रचंड प्रमाणामध्ये माझ्याकडे पुणेकर होते, त्यामुळं हा लीडच मला सांगता येत. उद्यापासनं आज रात्री 12 वाजल्यापासूनच लोक तयारीत आहेत आणि आमची तयारी तुम्हाला दिसेल, कारण ही पुणेकरांची तयारी आहे. पुणेकर सगळे रस्त्यावर दिसतील उद्या 9 वाजल्यापासून.
अच्छा, खूप खूप धन्यवाद. खरं तर अवघे काही तास राहिलेत, अवघ्या काही तासामध्ये हे सगळे निकालाचं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. त्यामुळे उमेदवारांची आणि कार्यकर्त्यांची एकंदर सगळ्याच ठिकाणची धाकधूक जी आहे ती सध्या वाढलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.